आता ओवीला स्कूलमधनं घेऊन आले आणि आज ड्रेस घेऊन आले ओवीचा, कारण की उद्या आहे एकादशीचा काय सेलिब्रेशन, तर त्यासाठी तो ड्रेस घालणार आहोत बहुतेक करून. काय झालं?
तर हा आहे ओवीचा ड्रेस. तर ओवी तयार झालेली आहे. पहा, खूप सुंदर दिसत आहे ना माझी क्यूट बेबी, क्यूट पण प्रिन्सेस दिसत आहे. तर सुंदर असा ड्रेस शिवून आणलेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत शाळेकडे जायला.
आता आम्ही निघालेलो आहोत ओवीच्या वारीसाठी. तर ओवी तयार झालेली आहे. पहा, ड्रेस खूप सुंदर झालेला आहे आमच्या ओवीचा. बघा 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 बघा. हा, ही ओवी. नथ दाखव, नथ. जला हो ना हो. ये अब इतना ये.
तर ओवीच्या स्कूलमध्ये आम्ही पोचलेलो आहोत आणि वारी निघालेली आहे पंढरपूरला. तर चला, आपण पण जाऊया पंढरपूरला त्यांच्याबरोबरच. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली रे. विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा भरली, शाळा भरली. ओवीचं गाणं कसं वाटलं? विठ्ठल विठ्ठल जय हरी, चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी पाहिला हरी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी पाहिला हरी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी. तर ओवीच्या आवडत्या राधा मॅमबरोबर ओवी फुगडी घालताना तुम्हाला दिसत आहे. परत झेंडा फडकवलेला आहे विठुरायाचा आणि इथे पूजा चालवली आहे मॅडमची. तर अशा प्रकारे सुंदर अशी तिने पूजासुद्धा केलेली आहे विठुरायाची आणि रुक्मिणीची. तर हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, आवडला का आमच्या ओवीचा? तर जास्तीत जास्त नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ओवीचे पण व्हिडिओ असेच पाहत राहा. छान छान व्हिडिओ येतात तिचेसुद्धा. तर चला, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. धन्यवाद. ओवीचा ड्रेस आवडला असेल तर एक लाईक नक्की करा त्यासाठी आणि कमेंट्समध्ये कमेंट्स नक्की करा.
कमेंट करा नक्की.
कोणासाठी? ओवीसाठी ना?
ओवीसाठी.
हां, ओवीचा ड्रेस आवडला असेल तर.